ही आहे bhogichibhaji. bhogichibhaji स्वच्छ धुवून घेतली आहे. bhogichibhaji दिसायला अशी असते. भोगीच्या भाजीसाठी साहित्य आता घेणार आहे. हे आहेत ओले घाटे सोलून घेतलेले आहेत. ओले वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. बिया काढलेले पेरूचे काप, छोटंसं वांग, 5 ते 6 घेवड्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे. लाल रंगाचं छोटंसं गाजर बारीक कट करून घेतलेलं आहे. बिया काढून घेतलेली 2 काशी बोरं, छोट्याशा उसाच्या चुईट्या घेतलेल्या आहेत. मूठभर कच्चे शेंगदाणे, पोह्याचा 1 चमचा एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत. यामध्ये घेतलेला आहे ओल्या गव्हाचा आणि ज्वारीचा हुरडा. भोगीच्या भाजीची रेसिपी आज मी लोखंडाच्या कढईमध्ये करणार आहे. त्यासाठी लोखंडाच्या कढईमध्ये 1 तांब्या तेल पाणी उकळवायला ठेवलं आहे. त्यामध्ये आता हे सर्व आपण एकत्र केलेलं भाजी शिजवून घेऊया. भाजी आपल्याला मऊ शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी आता भाजी झाकून ठेवते. भाजी आपली छान मऊ शिजून झालेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर भाजीचा कलर एकदम गडद हिरवा होतो. इथे मी लोखंडी कढई वापरते, त्यामुळं माझ्या भाजीचा कलर काळसर आलाय. तुम्ही जर ॲल्युमिनियमची किंवा स्टील नॉनस्टिकची कढई जर तुम्ही वापरत असाल तर भाजीचा कलर हा काळा नाही दिसणार, हिरव्या रंगाची भाजी होईल. शिजलेली भाजी आता बारीक करून घेऊया आपण.
बाबा
हो.
असं बाहेर असतो.
होय.
हा.
बर.
बात आहे तर बाहेर तुकडं करते आई, असं बाहेर करायचं,
मग कसं करायचं?
असं बाहेर करायचं असतो. बाबा
आओ.
तुम्ही शाळेत छोट्या बाबांनी हात लावायचा नाही, ह्याला
बर, छोट्या बाळांना नाही लावायचा, मोठ्याने.
लावायचा आहे.
हो.
ह्या आहेत नॉर्मल तिखट मिरच्या. तुम्हाला जास्त तिखट हव्या असतील तर तुम्ही तिखट मिरच्या पण वापरा. हे आता बारीक करून उकळामध्ये घेऊया.
जेवा चालू.
भाजी बनवण्यासाठी इथे मी 1 दिवा तेलाचा वापर केलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता बारीक केलेली लसणाची पात आणि मिरची घालून घेते. तेलामध्येच मी अर्धा चमचा हळद घालून घेते. पॅनमध्ये मी आता बारीक करून घेतलेली भाजी घालून घेते. यामध्ये मी थोडं गरम करून घेतलेलं एक अर्धा तांब्या पाणी घालून घेते. एका बाउलमध्ये 1 चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही बाजरीचा सुद्धा वापरू शकता. हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. भाजीला आता उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरूनच हे पाणी आणि पीठ मिक्स केलेलं आहे ते भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे.
चवीनुसार यामध्ये मी नमक घालून घेते. भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. भाजीला न झाकता 2 मिनटं मी छान उकळी काढून घेतलेली आहे. भाजी आता सर्व करण्यासाठी तयार आहे. तयार झालेली आहे आपली bhogichibhaji. bhogichibhaji तीळ लावून बनवलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व केली जाते. अशा प्रकारे तुम्ही bhogichibhaji तयार करून एकदा नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.